Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
पुसेसावळी येथील मुख्य पेठेतील बांगड्या, स्टेशनरी आणि लग्न साहित्य विक्रीचे असलेल्या कुलूपबंद दुकानास आकस्मिक आग लागली. शेजारच्या नागरिकांना दुकानातून धूर येत असल्याचे निदर्शनास आल्याने तातडीने संबंधित दुकान मालक जावेद मुबरक मनेर यांना संपर्क केले. उपस्थित युवकांनी दुकानाचे शटर उचकटून पाण्याच्या साहाय्याने दुकानातील आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केल्याने अनर्थ टळला. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक चिमनजी केंद्रे, पोलीस उपनिरीक्षक अक्षय टिकणे, पोलीस उपनिरीक्षक राजू पुजारी, पोलीस हवालदार राहुल वाघ, पोलीस हवालदार राहुल सरतापे यांनी तातडीने भेट दिली. त्यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि गृहरक्षक दलाचे जवान उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.